रामकृष्ण हरे. सूर्या अधिष्ठिला प्राची, जगा जाणीव दे प्रकाशाची, तैसी श्रोतिया ज्ञानाची दिवाळी करीन. कारण माऊलीला या जगानं दिवाळी कशी करावी आणि आपण आपल्या जीवनामध्ये दिवाळी कशी करतो हे आत्मचिंतन प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. माझ्या जीवनामध्ये कारण दीपावली आलं आली की माझ्या जीवनामध्ये माऊलीची आठवण येते. माऊलीच्या भूमीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत असतो. कारण मोठे माणसं आहेत ते, मोठे नाही जगाची आई आहे. आईला कितीही लेकरू तिचं चुकत असलं तरी ते लेकरू माझं सुधारणार आहे म्हणून आई सांगते, ही आई आहे माऊली. म्हणून माऊली म्हणतात श्रोतिया ज्ञानाची दिवाळी करीन, मी दिवाळी करीन ही प्रतिज्ञा करतात त्यांच्या जीवनामध्ये. आता त्याने केलेली प्रतिज्ञा आपण पूर्ण करायची आहे. जर आपण ती आचरणामध्ये प्रतिज्ञा नाही आणली तर मग जे माऊलीला अपेक्षित आहे ती दिवाळी आपल्या जीवनामध्ये होणार आहे का? इथं माऊलीने सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. कारण प्राचीन काळापासून आपण म्हणतो सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, सूर्याला ग्रहण लागतं, चंद्राला ग्रहण लागतं. हे सातशे साडेसातशे वर्षापूर्वी माऊलीनं म्हटलं. त्यावेळेस काही एवढं विज्ञान पुढे गेलं नव्हतं, विज्ञानानं शोध लावले नव्हते. आता विज्ञान हे एवढं पुढे गेलेलं आहे की लोक चंद्रावर गेलेले आहेत. पृथ्वी ही स्वतःभोवती फिरते, गोल फिरते आणि ही पृथ्वी गोल फिरत असल्यामुळे एक प्रदक्षिणा घालण्यासाठी पृथ्वीची एक प्रदक्षिणा म्हणजे तीनशे पासष्ट दिवस सहासष्ट दिवस तिला लागतात. आणि चंद्र आणि सूर्य हे स्थिर आहे. जेव्हा चंद्र हा सूर्य व पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा पृथ्वीवर चंद्राची सावली पडते. त्या सावलीला म्हणजे त्या स्थितीला सूर्यग्रहण मानतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये सूर्यग्रहण नाही, सूर्य हा नित्य प्रकाश देणारा आहे. म्हणून आज आपल्या जीवनामध्ये हे बारा बारा तासाची रात्र आणि दिवस, आज जे आपल्या इथं दिवस आहे अमेरिकेमध्ये रात्र आहे. म्हणून हे कारण आपल्या जीवन जगण्यासाठी ही भगवंताने केलेली लीला आहे, ते आपल्या बुद्धीच्या पलीकड आहे. म्हणून सूर्य हा अखंड त्याच्या जीवनामध्ये प्रकाश देतो. म्हणून माऊली सांगतात मी श्रोत्याच्या कारण आत्मज्ञानाची मी दिवाळी करणार आहे. आता तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञानाची दिवाळी करून घ्यायची का नाही? कारण माऊलीने नऊ हजार तीस सार्थ ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहिलेल्या आहेत. कारण सातशे जे श्लोक होते भगवद्गीतेचे संस्कृतमध्ये, त्याचं प्राकृतमध्ये मराठीमध्ये केलेलं आहे माऊलीनी. कारण नऊ हजार साडेनऊ हजार अभंग लिहिलेले आहेत माऊलीनी. अमृत अनुभवलेलं, माऊलीनी हरिपाठ केला, माऊलीनी पसायदान केलं आणि एवढंही लिहून माऊलीच्या मनामध्ये समाधान नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये दीपावली कशी करायची आणि आपण आपल्या जीवनामध्ये दीपावली कशी करतो, आपण दीपावली कशी करतो, कारण सुंदर असं काल लक्ष्मीपूजन होतं. लक्ष्मीपूजनला काय केले आपण, बाजारामधून फुलं आणले, माळा केल्या त्याच्या आणि गाड्याला घराला ते माळानं सजविलं, लक्ष्मीची सुंदर अशी पूजा मांडली आणि पूजा मांडून तिथंही फुलानं सजविलं आणि फुलानं सजवून आपण मग त्या लक्ष्मीची आरती केली. मग रांगोळ्या काढल्या, दिवे लावले, फटाके वाजविले आणि मग सर्व घरातल्या माणसाने ती आरती सुख शांतीने तुमच्या जीवनामध्ये म्हणलात. पण सुख शांती हे तुम्हाला खरं आंतरिक तुमच्या जीवनामध्ये लाभलेले आहे. हे वरवर तुमच्या जीवनामध्ये झालं. हे सुख शांती आपल्या जीवनामध्ये आंतरिक लाभत नाही. कारण ते का लाभत नाही? लक्ष्मी धनप्राप्तीचा मार्ग आहे का? हाच आपल्या जीवनामध्ये मुद्दा आपल्याला कळाला नाही. प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये लक्ष्मी केवळ भौतिक संपत्तीची देवी नाही, तर ती ज्ञान, कारण जीवनाची समृद्धी व सुख समाधान शांती देणारी देवी आहे. ज्याला हे त्याच्या जीवनामध्ये हे ज्ञान कळालं, हे ज्ञान ज्यानं त्याच्या जीवनामध्ये कळून घेतलं, म्हणून भगवंतानं आपल्या वाटेला जे कर्म दिलेलं आहे ते कर्मच आपण प्रामाणिकपणे करावं. आणि जर तुम्ही ते तुमच्या वाट्याला आलेलं कर्म धर्म शास्त्र नीतीप्रमाणे केलं, म्हणजे एक अधर्मानं कर्म हो करतो मनुष्य आणि एक धर्मानं करतो, म्हणजे दोन्हीमधूनही तुमच्या जीवनामध्ये धन पद प्रतिष्ठा हे प्राप्त होतं. मात्र अधर्मानं जे धन तुम्ही जे प्राप्त केलं त्याच्या मागं शास्त्र सांगतं, मी नाही सांगत, सोळा अनर्थ आहेत. आणि धर्मानं तुमच्या जीवनामध्ये जर धन प्राप्त केलं तर ते धन तुम्हाला सुख शांती समाधान देतं. म्हणून माऊली काय म्हणतात, इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करती, ते तरलेची न तरती विषय सिंधू. आता जे इंद्रिय तुमच्या जीवनामध्ये जे जे काम मानतात, म्हणजे इंद्रिय विषय वासनेच्या मागं लागलेले आहेत आणि त्याच्या मागं जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही लागलात तर माऊली सांगतात ते मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तरतील का? तर माऊली सांगतात ते तरले तर तरतील, नाहीतर ते विषय कारण विषय सिंधूच्या मागं लागल्यामुळे, विषयाच्या मागं लागल्यामुळे ते तरणार नाहीत. अशी जगाची आई कठोरही सांगते आपल्या जीवनामध्ये. पण आपण जे करतो दिवाळी, ते दिवाळी आपल्या जीवनामध्ये जसं माऊलीला अपेक्षित आहे, सनू भोगी जे सनू विश्वाचेनी, माऊलीला वाटतं सर्व विश्वानं सण करावा, पण आपण करतो का, कसा केला पाहिजे? जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेने कंपू, तैसा स्थिर बुद्धी स्वस्वरूपू योगयुक्त. किती सुंदर सांगतात माऊली. कारण उदाहरण दिलं इथं माऊलीने. आणि जसा दिवा त्याच्या जीवनामध्ये तो दिवा आहे आणि दिव्याची वात लावलेली आहे आणि तो दिव्याची वात शांत अशी बंद होते. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही स्थिर बुद्धी पाहिजे. आपल्या जीवनामध्ये स्थिर बुद्धी कुठं पाहिजे? आपल्या स्वस्वरूपावर स्थिर बुद्धी आपण लावली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जे स्वस्वरूप आहे, आत्मस्वरूप आहे, त्या आत्मस्वरूपावर तुम्ही स्थिर बुद्धी तुमच्या जीवनामध्ये लावणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला, कारण दीपावली करायची आहे, निरंतर दीपावली तुमच्या जीवनामध्ये करायची आहे, निरंतर आनंद, सुख, समाधान प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये घ्यायचं आहे. हे जर त्याला घ्यायचं असेल तर माऊली सांगतात त्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये दीपावली करावी लागते. म्हणून दीपावलीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये अशीच दीपावली व्हावी, सुख, शांती, समाधान तुमच्या जीवनामध्ये लाभो, हीच मी कारण माऊली चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो व परत तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या या चिंतनाला पूर्णविराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडरीक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.